नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीतील विजयाने खुश झालेल्या Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पंचवीस जागांवरती विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. शिवसेना युबीटी पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी मंगळवारी संजय राऊत, अनिल देसाई, सुभाष देसाई, सुनील प्रभू आणि राजन विचारे यांच्यासह पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या यामध्ये प्रमुख विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याची रणनीती तयार करण्यात तयार करण्यावर एकमत झाले. शिवसेनेच्या या दाव्यामुळे मित्रपक्ष राष्ट्रवादी आणि काँग्रेसची चिंता वाढू शकते. एका हवाल्याने सांगितले की Uddhav Thackeray यांनी बैठकीत सर्व एकशे पंचवीस विधानसभा जागांचा आढावा घेतला. या जागांना लक्ष्य करण्यासाठी समर्पित थिंक टँक असलेली वॉर रूम उभारण्याची तयारी उभारण्याची त्यांची योजना आहे, तसेही ते म्हणाले. शिवसेना युबीटी पूर्वीच्या मतांच्या फरकाच्या आधारे या जागांवर दावा करणार आहे. याशिवाय गेल्या विधानसभा निवडणुकीत या जागांवर मिळालेल्या मतांच्या आधारे पक्ष या मतदारसंघाची अ, ब आणि क श्रेणीमध्ये विभागणी करेल. दोन हजार एकोणावीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अविभाजित शिवसेनेने एन डी एमध्ये असताना दोनशे चोवीस जागा लढवल्या होत्या. भाजप आणि इतर मित्रपक्षांसाठी एकशे त्रेसष्ट जागा सोडल्या होत्या. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बावीस जागांवर निवडणूक लढवण्याचा आग्रह Uddhav Thackerayंनी धरला होता. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी भाजपासोबत असताना इतक्याच जागा लढवल्या होत्या. लोकसभा निवडणुकीतही पक्षाला हाच फॉर्म्युला स्वीकारायचा आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र काँग्रेसचे प्रमुख नाना पटोले यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ईव्हीएमच्या प्रभावी कामगिरीनंतर आगामी विधानसभा निवडणुकीत पक्ष एकशे पन्नासपेक्षा कमी जागांवर समाधान मानणार नसल्याचे आधीच सांगितले होते. दोन हजार एकोणावीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अविभाजित शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एन सी पी यांनी अनुक्रमे छप्पन आणि चोपन्न जागा जिंकल्या तर काँग्रेसला चौवेचाळीस जागा मिळाल्या. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.